नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. सावित्री शक्तीपीठ ह्याची मी राज्याध्यक्ष आहे. संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ कुळधरण सर आणि माझ्या सावित्रीच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. उन्हाळी विशेष महाराष्ट्र दर्शनमध्ये आपल्या सावित्रीच्या लेकी अगदी छान महाराष्ट्रीयन पद्धतीची तयारी करून उखाणा सादर करतात आणि मैत्रिणींनो, मी सुद्धा आज आपणापुढे एक उखाणा सादर करणार आहे. सावित्री आईंचे प्रयोग करते मी जाऊन गावोगावी. सावित्री आईंचे प्रयोग करते मी जाऊन गावोगावी. सावित्री आईंचे विचार पोचवते अगदी घरोघरी. सावित्री आईंचे विचार पोचवते अगदी घरोघरी. सावित्री आईंचं कार्य करते मी, त्याचा घेतला मी वसा. सावित्री आईंच्या कार्याचा मी घेतला वसा. अरुणरावांचं नाव घेण्यात मैत्रिणींनो मला आळस तरी कसा. अरुणरावांचं नाव घेण्यात मैत्रिणींनो मला आळस तरी कसा. धन्यवाद.